मृत्यू झाला की माणूस या जगातून निघून जातो, तो पुन्हा कधीही या पृथ्वी तलावर परतू शकत नाही. पण या व्हिडिओत आम्ही जो प्रकार आपणास दाखवणार आहोत तो पाहून आपल्याला आश्चर्याचा धक्का बसेल. भगवान शिरसाट यांचा 22 मार्च 2017 रोजी मृत्यू झाला. मृत्यूनंतर एका वर्षाने त्यांच्या बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank नेकनूर शाखेत असणाऱ्या खात्यातील पैसे काढण्यात आले. माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या खात्यातील पैसे कसे काढले असा सवाल त्यांच्या मुलाने केलाय.
आमच्या वडिलाचं नाव आहे भगवान गणपती शिरसट. 2017ला वारलेत आणि त्याच्यावर एक 12 महिन्यांनी पुन्हा अनुदान आलं. तर आमचं अनुदान आलं म्हणून मग म्हणलं वडिलाचं मिळालं तर बघावा. तर वडिलाचं अनुदान काय देत नाही म्हणले. मग म्हणलं काय लागेल ह्याला, तर म्हणले नोटरी काही जर लागते का, तर म्हणले जरा बघू जमलं तर आणा नोटरी करू. मग नोटरी करून नेली आम्ही सया बहिणीच्या भावाच्या. नाही म्हणले आता वारसच लागन तुम्हाला, नोटरीवर पैसे मिळत नाहीत. मग आम्ही ते विषय सोडून दिला. तर पुन्हा आता वारस एक महिना झालं काढलं आहे आम्ही. मग म्हणलं चला आपलं म्हातारीच्या नावावर किती पैसे आहेत ते बघू बँकेमध्ये. गेलो तर एक वेळेस आम्हाला 48,000 रुपये काढलेलं नजर पडलं. मग म्हणलं आम्ही स्लिप दाखवा ती कोणची ती, तर स्लिप दाखवली आम्ही, फोटो काढून घेतला स्लिपचा. तर त्याच्यावर अंगठा लावलेला होता, ते कुणी काढलं आणि काय त्याच्यावर काहीच नव्हतं.
भगवान शिरसाट यांच्या खात्यातून 25 जुलै 2018 रोजी 12,260 रुपये काढण्यात आले. 9 मे 2019 रोजी 13,132 रुपये तर 25 ऑगस्ट 2022 रोजी 48 रुपये काढण्यात आले. त्यांच्या खात्यातून एकूण 73,992 इतकी रक्कम काढण्यात आली. हा अपहार बँकेतील कर्मचाऱ्यांनीच केला असावा असा आरोप त्यांच्या मुलाने केलाय.
तर मग म्हणले ही तर ट्रीटमेंट मिळत नाही तुम्हाला. मग म्हणलं कुठं जावं लागेल, मग म्हणले तिकडं बीडला बघा.
अवैधरित्या वाळू
मग आम्ही मुकेश एकाला आलो, तिथं अर्ज देऊन ट्रीटमेंट काढलं.
आर्थिक हेतू दुर्लक्ष करण्यात कारवाई केली जात असल्याने
तर ट्रीटमेंटमध्ये आम्हाला एक बार 12,000 रुपये काढलेलं नंतर पडलं 2018ला, एक बार 19ला 13,000 काहीतरी काढल्या नंतर पडलं ट्रीटमेंटमध्ये, आणि 48,000 बी ते बी होतच नंतर पडलं.
याकरिता आंदोलन केले. कारवाईची नाराजी. अवैध वाळू पाठीशी घालणाऱ्या कारवाई करावी मागणी.
मग म्हणलं आता हे काय करायचं, आता हे तर ट्रीटमेंट ह्या बघा बघा आम्ही नेऊन दाखवलं. तर ते वाघमारे काय म्हणले की दोन वेळेचं पैसे मी दुसऱ्याच्या खात्यावर ठेवलेत, कुणी आणि काढीन म्हणून.
क्रमांक अवैध वाळू उपसा विरोधात गावकरी आक्रमक.
म्हणलं दुसऱ्याच्या खात्यावर कसं काय, म्हणलं ते ह्या खात्यावर राहत नव्हते का?
कार्यालयावर केला.
नाही कुणीतरी काढीन. मग म्हणलं हे 48. मग त्याच्या वेळेस मी नव्हतो, कोणचं ते डगे होतं, ते काय म्हणते त्याला, ते नंबर दिला मला लिहून त्यांचा, पण मी का त्यांना फोन केला नाही काय नाही. मग डायरेक्ट वारसा काढला आणि मग म्हणलं काय करायचे ते पुढं आता काहीतरी वकिलाला विचारून करावं लागेल आपल्याला.
मैताच्या टाळूवरील लोणी खाण्याचा प्रकार या घटनेतून उघड झालाय. हे पैसे कुणी काढले याची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी भगवान शिरसाट यांच्या मुलाने केली आहे. नागरिकांचे पैसे सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे त्यांच्याकडूनच अशा प्रकारचा प्रकार जर घडत असेल तर अशा कर्मचाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याची आवश्यकता आहे.